Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीयअध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित दादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शहर अध्यक्षा मधुमतीताई कनशेट्टे यांच्या वतीने उदगीर शहरातील पोलीस क्वार्टर येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपस्थित प्रदेश संघटक भरत चामले, शहराध्यक्ष सय्यद जानिमिया, पीएसआय सुधाकर केंद्रे, उपविभागीय कार्यालय उदगीर पीएसआय शिवाजी केंद्रे, माजी नगरसेवक अनिल मुदाळे, माजी नगरसेवक शेख फैयाज, माजी नगरसेवक इमरोज हाशमी, प्रदेश सचिव इम्तियाज शेख, नवनाथ गायकवाड, महिला प्रदेश सरचिटणीस रविप्रभाताई खादीवाले, महिला जिल्हा कार्याध्यक्षा दीपाली ताई ओटे, महिला तालुका अध्यक्ष उर्मिला ताई वाघमारे, युवक शहर अध्यक्ष गिरीश उप्परबावडे, शहर कार्याध्यक्ष आजम पटेल, संघशक्ती बलांडे, बाळू सगर, आशाताई रेड्डी, होसना बानू आपा, महिला शहर कार्याध्यक्षा वैशाली ताई कांबळे, राजकुमार गंडारे, पोलीस जमादार राहुल गायकवाड, पोलीस जमादार गेडाम, महिला पोलीस जमादार हेमा घोरपडे, पोलीस जमादार माणिक मस्के, अविनाश गायकवाड, युसुफ बागवान, विष्णुकांत वागलगावे व उपस्थित सर्व पदाधिकारी कार्यकर्ते होते.